नमस्कार, राशी ज्योतिषमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या राशींच्या वैशिष्ट्यांच्या सखोल अभ्यासाच्या दुसऱ्या भागात आज आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या पुढच्या चार राशींच्या व्यक्तिमत्वाचे छुपे पैलू उलगडणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पाचवी रास म्हणजे सिंह रास. जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र सिंह राशीत असेल तर तुमची चंद्ररास सिंह झाली. या राशीचा स्वामीग्रह आहे सूर्य म्हणजे सन, जो ऊर्जा, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचा प्रतीक आहे. या राशीचं प्रतीक आहे सिंह म्हणजेच लायन, जो त्याच्या शाही स्वभावासाठी, नेतृत्वासाठी आणि पराक्रमासाठी ओळखला जातो. नक्षत्र. या राशीमध्ये मघा, पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा काही भाग येतो. हा अंक एक सिंह राशीसाठी भाग्यवान अंक मानला जातो. रत्नांमध्ये माणिक म्हणजेच रुबी हे रत्न सिंह राशीसाठी शुभ मानलं जातं. केशरी, सोनेरी आणि लाल रंग त्यांना शुभ फलदायी ठरतात. पाहूया सिंह राशीची मुख्य वैशिष्ट्ये. सिंह राशीचे लोक आत्मविश्वासी, महत्वाकांक्षी आणि उत्साही असतात. त्यांच्यात जन्मजात नेतृत्व क्षमता असते आणि ते नेहमीच लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना स्तुती आवडते आणि ते उदार स्वभावाचे असतात. निष्ठावान आणि प्रामाणिक असल्यामुळे ते चांगले मित्र आणि भागीदार बनतात. मात्र त्यांचा अहंकार आणि नाट्यमय स्वभाव कधीकधी त्यांना अडचणीत आणू शकतो. त्यांना टीका सहन होत नाही आणि ते कधीकधी गर्विष्ठ वाटू शकतात. पुढची रास आहे कन्या रास. जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र कन्या राशीत असेल तर तुमची चंद्रराशी कन्या झाली. बुध म्हणजे मर्क्युरी या राशीचा स्वामी ग्रह आहे, जो बुद्धिमत्ता, विश्लेषण आणि तर्काचा कारक आहे. या राशीचा प्रतीक आहे कुमारी, जे त्यांच्या पवित्र, नम्र आणि सेवाभावी स्वभावाचं प्रतीक आहे. नक्षत्र. या राशीमध्ये उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा काही भाग, हस्त आणि चित्रा नक्षत्राचा काही भाग येतो. पाच हा अंक कन्या राशीसाठी भाग्यवान मानला जातो. रत्नांमध्ये पाचू हे कन्या राशीसाठी शुभ मानलं जातं. हिरवा, करडा आणि फिकट पिवळा हे रंग त्यांना शुभ ठरतात. पाहूया कन्या राशीची मुख्य वैशिष्ट्ये. कन्या राशीचे लोक विश्लेषक, व्यावहारिक आणि अत्यंत तपशीलवार असतात. ते प्रत्येक गोष्टीचा सूक्ष्म अभ्यास करतात आणि कोणत्याही कामात परिपूर्णता शोधतात. त्यांची सेवाभावी वृत्ती असते आणि ते इतरांना मदत करायला नेहमी तयार असतात. त्यांना स्वच्छता आणि सुव्यवस्था खूप आवडते. त्यांच्याकडे उत्कृष्ट तार्किक क्षमता असते. मात्र त्यांची ही अतिविश्लेषणाची सवय त्यांना कधीकधी काळजी करण्याकडे प्रवृत्त करते आणि ते कधीकधी चिकित्सक किंवा संकोची वाटू शकतात. आता पाहूया तूळ रास.
जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र तूळ राशीत असेल तर तुमची चंद्रराशी तूळ झाली. या राशीचा स्वामीग्रह आहे शुक्र, जो प्रेम, सौंदर्य, कला आणि समतोल म्हणजे बॅलन्स याचा कारक आहे. या राशीचं प्रतीक आहे तराजू म्हणजे स्केल्स, जे समतोल, न्याय आणि समानतेच्या त्यांच्या गरजेचं प्रतीक आहे. नक्षत्र. या राशीमध्ये चित्रा नक्षत्राचा काही भाग, स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्राचा काही भाग येतो. सहा आणि नऊ हे अंक तूळ राशीसाठी भाग्यवान अंक असतात. हिरा म्हणजे डायमंड हे तूळ राशीसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. निळा, गुलाबी आणि पांढरा हे रंग त्यांना शुभ ठरतात. तूळ राशीची मुख्य वैशिष्ट्ये पाहूया. तूळ राशीचे लोक समतोल, न्यायप्रिय आणि शांतताप्रिय स्वभावाचे असतात. त्यांना सौंदर्य, कला आणि सुसंवाद खूप आवडतो. ते इतरांशी चांगले संबंध ठेवतात आणि वाद मिटवण्यात माहीर असतात. त्यांच्यात उत्तम सामाजिक कौशल्य असतात आणि ते इतरांना पटकन आपलेसे करतात. त्यांना एकटे राहणे आवडत नाही आणि त्यांना नेहमी भागीदारीची गरज असते. मात्र त्यांचीही निर्णय घेण्याची अस्थिरता आणि इतरांना खुश ठेवण्याची सवय कधीकधी त्यांना स्वतःसाठी योग्य निर्णय घेण्यापासून रोखते. आजच्या भागातील शेवटची रास आहे वृश्चिक रास. जर तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र वृश्चिक राशीत असेल तर तुमची चंद्र राशी वृश्चिक झाली. या राशीचे स्वामी ग्रह मंगळ म्हणजे मार्स आणि प्लुटो हे आहेत, जे तीव्र इच्छाशक्ती, परिवर्तन आणि गूढतेचे कारक आहेत. या राशीचं प्रतीक आहे विंचू म्हणजे स्कॉर्पियन, जो त्याच्या तीव्र भावना, गुप्तता आणि आत्मसंरक्षणाच्या क्षमतेसाठी ओळखला जातो. नक्षत्र. या राशीमध्ये विशाखा नक्षत्राचा काही भाग, अनुराधा आणि ज्येष्ठा ही नक्षत्रे येतात. नऊ हा अंक वृश्चिक राशीसाठी भाग्यवान अंक मानला जातो. रत्नांमध्ये पोवळे म्हणजे रेड कॉरल आणि रक्तमणी म्हणजे ब्लडस्टोन हे वृश्चिक राशीसाठी अत्यंत शुभ मानले जातात. गडद लाल म्हणजे डार्क रेड, काळा म्हणजे ब्लॅक आणि जांभळा म्हणजे पर्पल हे रंग वृश्चिक राशीसाठी शुभ ठरतात. वृश्चिक राशीची मुख्य वैशिष्ट्ये. वृश्चिक राशीचे लोक तीव्र इच्छाशक्ती असलेले, भावनिक आणि गूढ स्वभावाचे असतात. त्यांच्यात प्रचंड ऊर्जा आणि दृढनिश्चय असतो. ते कोणत्याही गोष्टीच्या मुळापर्यंत जातात आणि सत्य शोधून काढतात. त्यांचे निष्ठावान आणि समर्पित संबंध असतात, पण ते खूप संशय देखील असू शकतात. त्यांच्या भावना खूप तीव्र असतात आणि त्या ते पटकन दाखवत नाहीत. त्यांच्यात पुनरुत्थानाची आणि कोणत्याही संकटातून बाहेर पडण्याची अद्भुत क्षमता असते. मात्र त्यांचा हा संशयी स्वभाव आणि मत्सराची भावना कधीकधी त्यांना त्रासदायक ठरते. तर ही होती सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या चार राशींची सविस्तर माहिती. तुम्हाला तुमच्या किंवा तुमच्या ओळखीच्या लोकांच्या राशीशी संबंधित पैलू यात दिसले का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील भागामध्ये आपण धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या स्वभावाचे रहस्य अधिक तपशीलवार उलगडणार आहोत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी राशी ज्योतिष चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया. धन्यवाद.